जशी परिस्थिती मंचर शहराच्या दक्षिण भागात होती तशीच काही परिस्थिती शहराच्या उत्तर भागातही दिसून येते. येथे प्रभाग क्रमांक दोन, तीन आणि चार येतात. या भागात निवडणूक जाहीर होताच शिवसेना एकनाथ शिंदे गट तर्फे प्रभाग दोन साठी संगीता बाणखेले आणि प्रभाग चार साठी विकास जाधव यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली होती. तर प्रभाग क्रमांक तीन हा अनुसूचित जाती जमातीसाठी आरक्षित झाल्याने येथेही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते लक्ष्मण पारधी यांना शिवसेनेने आधीच गळाला लावल्यामुळे शिंदे गटासाठी हे तीनही प्रभाग विशेष चिंतेचे ठरले नाहीत. महायुतीमध्ये मात्र या ठिकाणीही मोठी डोकेदुखी आणि तीही उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या मिनिटांपर्यंत तशीच राहिली. प्रभाग दोन शेवटच्या क्षणापर्यंत जोरदार रस्सीखेच. येथे रंजना शेटे विरुद्ध उर्मिला मोरडे हा महायुतीतर्फे उमेदवारीसाठी सुरू असलेला संघर्ष अंतिम क्षणापर्यंत पाहावयास मिळाला. अगोदरच्या रात्री उमेदवारी अंतिम झाली होती ती उर्मिला मोरडे यांच्या नावावर. मात्र दुसऱ्याच दिवशी तिकीट शेवटच्या अर्ध्या तासात कापलं गेलं, पण नंतर अंतिम पंधरा मिनिटात नाट्यमय बदल घडत उमेदवारी पुन्हा त्यांच्याच पारड्यात पडली आणि त्यांनी सुटकेचा श्वास टाकला. परंतु खरी कसोटी त्यांची आता असेल, कारण त्यांच्यासमोर त्याच प्रभागातील शिवसेनेच्या उमेदवार संगीता बाणखेले यांचे आव्हान असेल. उर्मिला मोरडे या प्रभागातील नाहीत हा एक महत्त्वाचा मुद्दा आणि त्यात रंजना शेटे समर्थकांची नाराजी हे मुद्दे मैदान स्पष्टपणे गाजवू शकतात अशी चर्चा आहे. यासोबतच निदा फातेमा इनामदार, सविता कोंडे आणि हुदेबिया शेख यांच्या कामगिरीकडेही सर्वांचे लक्ष राहणार आहे. प्रभाग क्रमांक तीन लक्ष्मण पारधीचा असलेले जनसंपर्क विरुद्ध बाणखेले ब्रँड. हा प्रभाग महायुतीत भाजपकडे गेल्याने येथे ज्योती बाणखेले विरुद्ध लक्ष्मण पारधी अशी सरळ सरळ टक्कर होत असल्याचे दिसते. या प्रभागाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे भीमाशंकर साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे यांचा हा प्रभाग, त्यामुळे त्यांच्यासाठी ही लढत प्रतिष्ठेची मानली जाते. लक्ष्मण पारधी हे लहानाचे मोठे येथेच झाल्याने त्यांचा येथील जनसंपर्क मजबूत आहे. तर ज्योती बाणखेले ह्या या प्रभागातील नसल्या तरी त्यांच्या नावामागे लागलेले बाणखेले हे आडनाव त्यांना ताकद आणि बळ देऊ शकते अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्याचबरोबर अनिल विरनक येथे मशाल पेटवतात का हेही पाहणे आता औत्सुक्याचे आहे. प्रभाग चार पुरुष उमेदवाराची अपेक्षा पण संधी महिला उमेदवाराला, त्यामुळे पेटली बंडाची ज्योत. हा प्रभाग सर्वसाधारण गटात असल्याने महायुतीतर्फेही पुरुषालाच उमेदवारी मिळेल अशी सर्वांनाच अपेक्षा होती. मात्र उमेदवारी मिळाली ती ज्योती प्रकाश थोरात यांना. याच पार्श्वभूमीवर रोहित आनंद थोरात यांनी अपक्ष अर्ज दाखल केला, त्यामुळे ज्योती थोरात यांच्यासमोर आता दोन आव्हाने असतील. रोहित आनंद थोरात यांचे बंड निर्णायक ठरेल, कारण ते तब्बल तीन पिढ्या वळसे पाटलांच्या घराण्याशी निष्ठा ठेवणाऱ्या आप्पा गुरुजींचे नातू आहेत. या नाराजीचा फटका ज्योती थोरात यांना नक्कीच बसेल अशी चर्चा आहे.
त्याचबरोबर शांत, संयमी, मितभाषी आणि अभ्यासू म्हणून ओळख असणारे शिवसेनेचे विकास जाधव हेही रिंगणात आहेत. म्हणजे एकंदरीत उत्तर भागातील चित्र एकच सांगते, शिवसेनेचे सर्व उमेदवार हे प्रभागातील आहेत, तर महायुतीचा तीनपैकी एकही उमेदवार हा प्रभागातील नाही. आणि हाच मुद्दा या तीन प्रभागात आता मतदार मनाचा केंद्रबिंदू ठरू शकतो, अशी चर्चा आहे.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.